अवर्षणग्रस्त असलेल्या कागल तालुक्यात हरितक्रांती आणण्याचे काम दिवंगत खासदार सदाशिवराव मंडलिक यांनी केले. त्यावर कळस चढविण्याचे काम मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. विकासाची ही गंगा यापुढे अशीच अविरत सुरू ठेवण्यासाठी तालुक्याचा सुपुत्र आणि स्वाभिमान म्हणून मला मोठे मताधिक्य द्या, असे आवाहन महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांनी केले. नानीबाई चिखली, तालुका कागल, जिल्हा परिषद मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात मंडलिक बोलत होते. संजय मंडलिक यांना पुन्हा खासदार करण्यासाठी ही निवडणूक आता कार्यकर्त्यांनीच हातात घ्यावी, असे आवाहन या मेळाव्यात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. पालकमंत्री मुश्रीफ म्हणाले, संजय मंडलिक यांनी निवडून आणण्यासाठी प्रत्येक मतदारापर्यंत जा, मतदारांना भेटून आपली भूमिका स्पष्ट करा. आमचं जे व्हायचे ते होऊ दे. संजय मंडलिक यांना आपण विधानसभेसाठी कोणतीही अट घालू नका. त्यांना प्रचंड मताधिक्य देऊया. त्यांच्या विजयात आपला सिंहाचा वाटा असेल. प्राध्यापक मंडलिक म्हणाले, दिवंगत खासदार सदाशिवराव मंडलिक यांचा वेदगंगा, दुधगंगा, चिकोत्रा या तिन्ही नद्यांवर धरणे बांधण्याचा आग्रह होता. पाटबंधारे मंत्री झाल्यावर त्यांनी कामाला सुरुवात केली. पुढे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी पूर्तता केली. त्यामुळेच पावसाळ्यानंतर कोरड्याठाक होणाऱ्या नद्या आणि कालवे बारमाही वाहत आहेत. kolhapur जिल्ह्यात जन्मलेला प्रत्येक सामान्य कार्यकर्ता हा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा वारसदारच आहे. संजय मंडलिक म्हणाले, या मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या एवढ्या प्रचंड उपस्थितीमुळे माझ्या मोठ्या मताधिक्याची खात्री मला पटलेली आहे. ये तो सिर्फ झाकी है, पिक्चर अभी बाकी है, असे म्हणताच उपस्थितांनी जोरदार टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.